Hello hi everyone, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन एस पी ट्युटोरियल्स. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली धडा बारावा bailpola. bailpola. तर आपल्याला खाल खाली चित्र दिलेलं आहे, तर त्या चित्राचं आपल्याला इथं काय करायचं आहे, बारकाईनं निरीक्षण करण्यास सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांना इथं चित्राचे निरीक्षण करायला सांगितलेलं आहे. चित्रातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक प्राणी, प्रत्येक वस्तूंचं, प्रत्येक प्राणींचे तर नावांची ओळख इथं आपल्याला करून द्यायची आहे. चित्राविषयी भरपूर मुलांना गप्पा मारायला सांगायचे आहेत. तसेच या चित्रामध्ये सणाविषयी, कुठल्या सणाविषयी तर bailpola या सणाविषयी आपल्याला माहिती सांगण्यास सांगितलेली आहे. चला तर पाहून घेऊया. पहिला आपण bailpola या सणाविषयी आपण माहिती करून घेणार आहोत, त्यानंतर आपण चित्राचं वर्णन करून घेऊया. तर या चित्रात bailpola हा साजरा करत असलेला एका गावाचा प्रसंग आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. तर bailpola हा सण शेतकऱ्यांचा हा श्रद्धेचा सण असतो. यामध्ये त्या दिवशी शेतकरी बैलांना सजवतो, त्यांची पूजा करतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. त्या दिवशी त्यांना काम करू देत नाही, त्यांना विश्रांती देतो. बैलांना तो काय करत असतो, विश्रांती देतो. त्या दिवशी बैलांना विश्रांती दिली जाते, त्यांच्याकडून काम करून घेतलं जात नाही, कारण वर्षभर ते शेती शेतामध्ये राबतात, शेतासाठी ते राबत असतात शेतकऱ्यांसाठी. मग bailpola हा त्यांच्या श्रद्धेचा सण असतो, त्यामुळे त्या दिवशी ते बैलांना पूर्ण विश्रांती देतात. तर अशा प्रकारे ही bailpola सण साजरा केला जातो. तर आता आपण चित्राचं वर्णन पाहणार आहोत. तर चित्रात काय दिलेले आहे ते आपण पाहून घेऊया. तर या चित्रात बैलांना रंगीत कपडे, माळा घालून सजवले आहे. त्यांच्या कपाळांवर टिळा लावलेला आहे. एक शेतकरी, त्याची बायको, मुले आणि इतर गावकरी आनंदात आहेत. एक मुलगी हातात आरती घेऊन बैलाची पूजा करीत आहे. दोन मुले ढोल वाजवीत आहेत आणि आनंद साजरा करीत आहेत. गावात झाडे, घरे, शेती, पाण्याची टाकी दिसून येते. काही स्त्रिया डोक्यांवर पाण्याचा हंडा घेऊन जात आहेत. घरासमोर रांगोळी काढलेली आहे आणि घराची सजावट केलेली आहे. एक छोटा कुत्रा देखील या चित्रात आहे, जो बैलांजवळ उभा आहे. तर अशा प्रकारे आपण या चित्राचे वर्णन येथे करू शकतो. तर या चित्रातून आज आपल्याला bailpola या सणाचे महत्त्व इथं समजून आलेले आहे. तसेच कुटुंब आणि गावकऱ्यांमधील सुद्धा एकजूटपणा इथे आपल्याला दिसून आलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण bailpola या धड्यामधील चित्राचे वर्णन इथे आपण पाहिलेलं आहोत. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.